तर आम्ही आता निघालेलो आहोत फिरायला आणि भरपूर दिवसांपासून आमचा व इथे जाण्याचा विचार होता. म्हणजे गेले एक दीड वर्षापासून आम्ही इथे ठरवत होतो जाण्याचं, पण काहीतरी कारण निघायचं आणि आमचं पोस्टपोन होऊन जायचं जाणं. आणि नाताळच्या सुट्या सुट्ट्यांमध्ये आम्हाला जायचं होतं, पण तेव्हा मामाच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या सुट्ट्यांमध्ये ते लग्न काढलेलं होतं नाताळमध्ये, त्यामुळे त्या सुट्ट्यासुद्धा लग्नांमध्येच गेल्या. आणि मग फायनली आम्ही आता डिसाईड केलं की जाऊया का दोन तीन दिवस सुट्टी काढून, कारण कुठेच असं दोन तीन दिवसासाठी आम्ही बाहेर गेलेलो नव्हतो एक दीड वर्षापासून. तर आम्ही ठरवलं की जाऊया. शिवाजी महाराजांची जयंती होती, त्या दिवशी सुट्टी होती, पण त्या दिवशी आम्ही घरीच राहण्याचा विचार केला, कारण महाराजांची जी जयंती आहे ती घरी राहून साजरी करायची होती, म्हणून आम्ही त्या दिवशी गेलो नाही. मग गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार तीन दिवसांची सुट्टी काढली आणि रविवार तर होताच. जाता जाता आम्हाला छान अशी नदी दिसली, तर आम्ही ते थोडंसं थांबलो, कारण रस्ता जो आहे ना तो पूर्ण खाली होता आणि सर्वीकडे डोंगर, हिरवळ आणि जंगल एरिया आहे. आणि हा जो हायवे आहे ना हा डोंगरातून गेलेला आहे. सर्वीकडे घाट होता आणि छान असा रस्ता होता. तुम्ही बघू शकता रस्त्यावरती ट्रॅफिक बिलकुल नाही सापडली आम्हाला. अधूनमधून दोन तीन वाहनं येत होती आणि जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे प्रवास जो आहे तो खूप छान झालेला आहे. जाता जाता आम्हाला तो थोड्या अंतरावरती ही अशी दुकानं दिसलेली आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे आणि जंगल आहे, खूप घनदाट जंगल आहे. तर आम्हाला ह्या मावशी दिसल्या, तर आम्ही इथे थांबलो आणि छान अशी त्यांनी खाट वगैरे बेंच बनवलेला होता वाटतं इथे बसायला आणि लाकडांचं वरती बघा असं शेड केलेलं आहे त्यांनी छान टोकरांचा. आम्ही इथे बसलो आणि इथे श्रीयू बसला त्या मुलाजवळ, त्याला दिसला तर त्या मुलाशी गप्पा मारत होता आणि तो मुलगा गुजरातीमध्ये बोलत होता. श्रीयूला समजत होतं पण बोलता येत बोलता येत नव्हतं आणि मुलगा छान फ्रेंडली होता. आणि मला वाटतं गावाकडची जी माणसं असतात ती मनाने खूप चांगली असतात. जेवढी श्रीमंत लोकांपेक्षा जी गरीब लोकं असतात ती मनाने खूप चांगली आणि त्यांचं मन जे असतं ना एकदम साफ असतं, कोणाविषयी त्यांच्या मनामध्ये काही हे नसतं. तसाच तो मुलगाही खूप निरागस आणि छान होता आणि श्रीयूचं त्याचं खूप चांगलं बन पटलं. आणि श्रीयू येतानाही त्याला म्हणत होता की मी रविवारी तुला नक्की भेटायला येईल. पण आम्ही जेव्हा आलो ना रविवारी तेव्हा खूप रात्र झालेली होती आणि दुकान मला वाटतं सहा पाच वाजेपर्यंत बंद होत असतील हे, कारण अंधार आहे आणि जंगल एरिया आहे. त्यामुळे श्रीयूची जी आहे ते दुसऱ्या वेळेस त्याला भेट घडवता आली नाही आम्हाला.
तर श्रीयू म्हणे मम्मा आपण भेटूया त्याला परत, पण मग ते शक्य झालं नाही आणि ते त्याचं जे विचार होता तो पूर्ण झाला नाही. तर मुलगासुद्धा खूप गोड होता आणि तो पाचवीला होता वाटतं. तर छान असं गरमागरम मक्याचं कणीस त्यांनी आम्हाला दिलं, भाजूनही दिलं आणि वाफूनही दिलं होतं. तर मी वाफलेलं घेतलं होतं आणि दोन भाजलेले घेतले होते आणि दोन वाफलेले घेतलेले होते. म्हणजे एक जे भाजलेले कणीस आहे ते त्यांनी आम आम्हाला त्यांच्याकडनं दिलं होतं कॉम्प्लिमेंटरी म्हणून. असतात ना अशी फारशी लोकं जी मनाने खूप चांगली असतात आणि त्यांना लोकांसाठी काही करायला खूप चांगलं वाटतं. तर मला वाटतं त्या मावशीला आम्ही म्हटलं की पैसे घ्या, तर त्यांनी आमच्याकडनं पैसे नाही घेतले ते एका कणसाचे, त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला दिलं होतं आणि खूप चांगल्या होत्या त्या मनाने आणि खूप चांगलं बोलला की या परत अजून तिकडनं येताना. तर खरंच भेटायची इच्छा होती त्यांना, पण ते शक्य झालं नाही. आणि इथेच जवळ हेडपंप होता, तर श्रीयूला इथे घेऊन गेले, कारण त्याने फर्स्ट टाईम हेडपंप बघितला होता आणि असा काहीतरी वेगळा अनुभव असला ना तर मुलांना छान वाटतं. तर त्याला आम्ही घेऊन गेलो. आणि बघा आता आम्ही जिथे आम्हाला जायचं होतं निळकंठ धामला, तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि हा जो गेट आहे त्यांनी इथे दर्शवला आहे की इथून निळकंठ धाम जो आहे तो स्टार्ट होतो. आणि हे जे मेन गेट आहेत ना हे निळकंठ धामचे आहे. आणि तिकडचा जो गेट आहे तिथे गोशाळा आहे आणि इकडे आम्ही जातो तिथे स्टे करण्याचं आणि मंदिर आहे स्वामीनारायणचं. तर खूप छान वातावरण होतं, परिसर जो आहे तो खूप स्वच्छ आणि सुंदर असा परिसर होता. इथे कुठल्याही स्वामीनारायण मंदिरमध्ये तुम्ही जा, तिथे तुम्हाला शांतता आणि क्लीन आणि जे मंदिराचं त्यांचं जे स्ट्रक्चर असतं ना खूप सुंदर असं मंदिर असतं. जी त्यांच्या मंदिराची जी नक्षीकाम असतं ते अप्रतिम असतं आणि तिथे गेल्यावर मनाला एकदम शांत वाटतं. आणि यांच्या मंदिरांमध्ये जे आहे ना ते गार्डन असतंच, खूप छान डेकोरेशन केलेलं असतं, त्यामुळे मला वाटतं खूप छान वाटतं तिथे. कुठल्याही तुम्ही स्वामीनारायण मंदिरमध्ये जा. तर रस्तासुद्धा खूप छान होता आणि तुम्ही बघू शकता असा खूप मोठा एरिया आहे ह्या मंदिराचा. जर तुम्ही नसाल ना गेला तर नक्की तुम्ही इथे जा. आणि जर तुम्हाला कुबेरेश कुबेरधाम जायचं असेल किंवा अजून तिथे अंबादेवी आहे, तिथे माहेश्वर आहे, तर तुम्ही इथे स्टे करू शकता. आणि इथून जास्त वेळ नाही लागत. मला वाटतं कुबेरेश्वर धाम इथून तीस चाळीस किलोमीटर अंतरावरती असेल आणि अंबादेवी जी आहे तीसुद्धा साठ किलोमीटर अंतरावरती होती इथून नीलकंठ धामवरनं. माहेश्वरसुद्धा जवळच आहे इथून. तर तुम्ही इथे स्टे करू शकता. त्यातल्या त्यात जे रूम आहे ते सुद्धा खूप क्लीन आणि छान होते. तुम्हाला ए सी आणि नॉन ए सी दोघं मिळून जातील आणि रेट जो आहे तो खूप रिझनेबल होता. मला वाटतं आम्हाला आम्ही दोन दिवसाचे तिथे अठराशे रुपये पे केले होते. त्यांचं कॅन्टीनसुद्धा आहे आणि जेवणसुद्धा अप्रतिम आहे आणि रेटसुद्धा खूप रिझनेबल आहे. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यावर मनाला खूप शांतता मिळते आणि बघण्यासारखं नीलकंठ धाममध्ये भरपूर आहे. तुमचे मुलं जे आहेत खूप एन्जॉय करतील आणि मुलं तर सोडा आपणसुद्धा खूप जास्त एन्जॉय करू. तर हा जो आहे तो मेन मंदिराचा एरिया आहे जे मी तुम्हाला दाखवते, जे हत्ती वगैरे आहेत ते. इथे मेन मंदिर आणि कॅन्टीन आहे या साईडला, तुम्हाला मी आता पुढे दाखवणारच आहे.
आणि आम्ही आता चाललो आहे पार्किंग एरियामध्ये. पार्किंग एरियासुद्धा खूप त्यांचा मोठा आहे आणि वॉशरूम वगैरे मी सांगते खूप खूप क्लीन होते. बाहेरचे जे वॉ-, वॉशरूम आहेत ते सुद्धा खूप क्लीन होते. अ, कुठेही मला घाण वगैरे दिसली नाही. आणि तुम्ही बघू शकता ही बिल्डिंग आहे जिथे आपण स्टे करतो अ, आणि खूप चांगला परिसर आहे. तर मला तर फार फार आवडलं. गाडी पार्क केल्यानंतर आता आम्ही बॅगा वगैरे काढणार आहोत. बॅगा आम्ही खूप अशा जास्त आणल्या नव्हत्या, कारण आम्हाला तीन दिवसच थांबायचं होतं, तीन किंवा चार दिवस जास्तीत जास्त. अ, तर आम्ही बॅगा काढून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता पार्किंग एरियामध्ये त्यांनी बोगनवेले लावले होते वेगवेगळ्या कलरचे. अ, म्हणजे झाडावरती झाडाच्या प्रकारमध्ये बघा त्यांनी बोगनवेलिया तयार केलेलं होतं अं, आणि खूप सुंदर छान वाटत होतं. कलरफुल वेगवेगळ्या रंगाचे बोगनवेलिया होते, त्यांनी अ, झाडामध्ये कन्वर्ट केले होते त्यांना, तुम्ही बघू शकता. आणि खरोखर इथे असं वाटत होतं की आपण स्वर्गामध्ये आलेलो आहोत. आणि इथे ना येण्याच्या अगोदर आपल्याला ऑनलाईन बुकिंग करावी लागते, जे रूम आहे ते ऑनलाईन बुक करावे लागतात. अ, तेव्हा आपल्याला मला वाटतं बुक ते अवेलेबल असतात, नाही तर ते बुक आम्हाला बुक केल्याशिवाय ते आपल्याला रूम जे आहे ते देत नाही. तर गेल्या गेल्या ते आपल्याला फॉर्म तिथे भरायला लावतात आणि अ, आपल्याला विचारतात तुम्ही रूम बुक केलेला आहे का, दाखवा. तर ते दाखवलं वगैरे आणि आम्ही जे आहे अ, जो फॉर्म होता तो फिल केला आणि आता आमच्या रूममध्ये जात आहोत. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूचा जो परिसर आहे जिथे आपण स्टे करणार आहोत, जे रूम आहेत तिथेसुद्धा खूप अशी स्वच्छता होती. आणि आम्हाला रामेश्वर असं म्हणून तीनशे पाच न-, रूम भेटले, अ, मिळालेला होता. आणि इथे लिफ्टची पण सुविधा आहे. अ, तर तुम्ही बघू शकता असे तीन बेड आहे, सिंगल बेड होता आणि तीन बेड होते आणि एक्स्ट्रा एक अशी गादी त्यांनी ठेवलेली होती, म्हणजे जर एक्स्ट्रा कोणी असेल तर झोपू शकतात. आणि रूम जे आहे ते खूप क्लीन होते, स्वच्छ होते. आणि इथे बघा एक असं किचन ओटा दिलेला होता, जर तुम्ही स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही तिथे करू शकता. वॉशरूम वगैरे सुद्धा खूप छान क्लीन होते. आणि आम्ही आता फ्रेश झालेलो आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत नीलकंठ धाममध्ये. अ, तिथे आहे, अ, फिरण्यासारखं आहे, म्हणजे तिथे स्विमिंग पूल आहे आणि हे सहजानंद युनिवर्स आहे. इथे खूप अशा वेगवेगळ्या मूर्त्या आणि छान असं गार्डन केलेलं आहे. अ, छान, अ, महाभारतमध्ये काय झालं होतं, अ, श्रीकृष्णांच्या वेळेस काय झालं होतं, अशा त्या प्रकारच्या त्यांनी तिथे मूर्त्या ठेवलेल्या आहे. रामायणमध्ये, अ, रामसीता, म्हणजे खूप असं वेगवेगळं आहे. आणि जाता जाता इथे छान असं गणपती बाप्पाचं त्यांनी मंदिर केलं होतं आणि मंदिरसुद्धा खूप छान होतं, नक्षीकामसुद्धा. आणि दोन असे गजलक्ष्मी त्यांनी इथे ठेवलेले आहेत स्वागतासाठी. आणि हे बघू शकता इथे ही बैलगाडी जी आहे ती अप्रतिम दिसत होती. बैलगाडी जी आहे ते खूप रिअलिस्टिक वाटत होते आणि असं वाटत होतं की खरोखरच तिथे बैलगाडी उभी आहे आणि त्याच्यावरती ते जे सारथी आणि त्यांचे जे राजा आहेत ते बसलेले आहेत. हे इथे एरोप्लेन त्यांनी बनवलेलं आहे. आणि हा जो एरिया आहे ना खूप मोठा एरिया आहे, इथे खूप सारखं आतमध्ये बघण्याचं आहे. पण इथे आपल्याला एंट्री जे तिकीट काढावं लागतं आणि मला वाटतं पर पर्सन जे आहे ते थ्री हंड्रेड किंवा टू हंड्रेड आहे आणि लहान मुलाचं हंड्रेड रुपये असं काहीतरी आहे मला वाटतं. आणि इथे बऱ्याचशा स्कूलच्या ज्या ट्रिप्स आहेत त्या येतात आणि आम्ही दोन दिवस थांबलो होतो. इतके मुलं होते ना इथे आलेले स्कूलचे ट्रिपसाठी, खूप जास्त मुलं होते.
मला वाटतं तिथलेच गुजरातचेच जवळपासच्या एरियामधले असतील त्यांचे. तर बघू शकता इथे किती छान असं त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. इथे एक लेडीज बसलेली आहे आणि इथे छान असं एंट्री करतानाच असे फाउंटेन लावलेलं आहे आणि एक मोठा असा तिथे गरुड पक्षी त्यांनी बनवलेला आहे. खूप सुंदर. आणि हे बघा, हे चाका, हे जे बैलगाड्याचे जे चाकं असतात ना, त्यांनी तिथे डेकोरेट केलेलं आहे. थोडासा इथे श्रीयूने माझा व्हिडिओ शूट केला, मी त्याला म्हटलं कर बाबा, तर त्याने इथे केला, पण त्याने ना <clears throat> short व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी हा व्हिडिओ शूट केलेला होता, तर मी इथे ॲड करून दिलेला आहे तो. गेटमध्ये प्रवेश करतानाच बघा हे गणपती बाप्पा आणि दोन अशा लेडीज तिथे हे घेऊन उभ्या आहेत. आणि हे बघा हे ऋषीमुनी जे आहे ते अभिषेक करत आहे असं त्यांनी इथे दाखवलेलं आहे. आणि फुलाचा असा आकार दिलेला होता मला वाटतं. आणि बघा हे पत्त्यांमध्ये जे आहे ते ऋषीमुनी त्यांनी हे केलेलं आहे, अभिषेक करतायत. दोन असे गजलक्ष्मी आहेत आणि वरती मला वाटतं वरती असे देवता बसलेले आहेत त्या वरती गजलक्ष्मींच्या सोंडेवरती. तर खूप छान वाटत होतं आणि इतकं निसर्गरम्य वातावरण होतं की मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला खरोखर खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि थोडंसं पुढे गेल्यावर सरस्वती माता तिथे आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि अशा बऱ्याचशा मूर्त्या आहेत, इथे बऱ्याचशा देवांच्या मूर्त्या आहेत, तुम्हाला तर पुढे बघायलाच मिळेल. आणि तुम्ही बघा, तुम्हाला खरोखर छान वाटेल. बघा ही छान अशी पेंटिंग केलेली आहे इथे. हे टायरांनी त्यांनी छान असं कलरफुल टायरांनी जे आहे ते डिझाईन केलेली आहे, तर खूप छान वाटत होतं. आणि रात्री जेव्हा लाईट इफेक्ट्स तो लाईट्स लावतात ना तेव्हा अगदी छान वाटतं मनाला. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. म्हणजे तुम्हालाही जर इथे यायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून इथे येऊ शकता. तुम्हाला म्हणजे बघताना वाटेल की इथे काय काय बघण्यासारखं आहे. व्हिडिओमध्ये मी सर्व कवर केलेलं आहे, जे जे इथे आहे ना ते ते मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा अशी एक मोठी गल्ली आहे इथे आणि अशा आजूबाजूला अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्यांनी. तर बघा एक नृत्य करत आहे आणि एक जे आहे ते तबला वाजत आहे आणि एक हे राजा आहेत आणि त्यांचे गुरु इथे बसलेले आहेत. हे सुदामा आणि श्रीकृष्णांचं हे दाखवलेलं आहे. त्यानंतर <clears throat> इथे श्रीकृष्ण आणि मीराबाई दाखवलेल्या आहेत. अशा बऱ्याचशा देवतांच्या मूर्त्या आहे या गल्लीमध्ये आणि वेगवेगळे असे त्यांनी स्टार ची लाईट लावलेली आहे, बटरफ्लाय लाईट लावलेली आहे, खूप वेगवेगळी डिझाईन लाईटमध्ये त्यांनी हे केलेले आहेत.
तर इथे बघा कालिया नागवरती श्रीकृष्ण नृत्य करताना त्यांनी इथे दाखवलेलं आहे. इथे शिवशंकर, विष्णू, खूप सारे असे देवता इथे दाखवलेले आहे. आणि इथे फा पाणी जे आहे ते तिथून पडत होतं, पण ते आता व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये, तर तुम्ही बघू शकता. आणि छान असं इथे रात्री ना जेव्हा लाईट लावली होती, एकदम अंधार झाला होता तेव्हा खूप छान वाटत होतं. आणि इथे बघा असे हत्ती आहेत आणि हा मगरमच्छ जो आहे तो हत्तीचा पाय त्याने तोंडामध्ये घेतलेला होता असं दाखवलेलं आहे. लाईट्स लावलेली आहे त्यांनी झाडांवरती वेगवेगळी. इथे श्रीकृष्ण आणि अर्जुन सारथी म्हणजे अर्जुन आहे आणि श्रीकृष्ण सारथी बनलेला आहे त्यांचं इथे त्यांनी दाखवलेलं आहे. तर बघण्यासारखं इथे खूप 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 छान आहे. म्हणजे असं खरोखर वाटतं की आपण स्वर्गात आलेलो आहोत इथे आतमध्ये गेल्यानंतर. तर मला तर फार आवडलं. आणि बघा हे एक आहे तर हे पिचकारी मारत आहेत. त्याच्याजवळ त्यांनी अशी छोटीशी विहीर बनवलेली आहे. तर तिथे तुम्हाला दिसत असेल बघा श्री आणि त्याचे पप्पा गेलेले आहेत तिथे विहिरीमधून पाणी काढायला. तर असं काहीतरी नवीन बघितल्यानंतर मुलांना छान वाटतं, कारण मुलं आता ह्या गोष्टी बघत नाही. आपण आपल्या वेळेस ह्या गोष्टी होत्या, पण आता ह्या मुलांच्या वेळेस ह्या गोष्टी नाही आहेत. तर इथे बऱ्याचशा गोष्टी त्याने बघितल्या ज्या त्याने बघितल्या नव्हत्या आतापर्यंत आणि करून ट्राय कर केल्या त्याने, तर त्याला छान वाटलं. तो पाणी काढत होता. पाणी काढताना फार म्हणजे थोडा जोर लागत होता, कारण मीही सुद्धा काढून बघितलेलं आहे पुढे. तर त्याने काढलं आणि त्याला आवडलं, परत परत तो जात होता काढायला, पण म्हटलं बाबा बस जास्त वेळ करू नको, हाताला त्रास होईल. तर मी सुद्धा व्हिडिओ काढण्यासाठी थोडंसं पाणी काढलेलं आहे. आणि माझ्या आईकडे अगोदर पाणी नाही यायचं त्या गावामध्ये, तर मी हे अगोदर काढलेलं आहे विहिरीचं पाणी, कारण तिथे पाण्याचा खूप खूप जास्त त्रास होता आणि पाणी आम्हाला लांबून लांबून आणावं लागायचं, किंवा मग जवळच विहीर आहे घराजवळ, आम्ही तर तिथून पाणी काढायचो. माझ्यासाठी काही नवीन नव्हतं विहिरीतनं पाणी काढण्याचं, पण मला आता खूप दिवसापासून म्हणजे खूप वर्षांपासून काढलं नव्हतं, तर म्हटलं चला आपण सुद्धा ट्राय करूया. तर बघा इथे जे आहेत ते श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र बसलेले आहेत आणि हे सुद्धा टायर असतात ना त्याची त्यांनी डिझाईन केलेली आहे टायरांवरती. खूप कलरफुल आणि इतकं छान वाटत होतं ना तिथे त्या गेटजवळ. आणि त्यांनी टायरांची जे आहे ना त्या पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत, तुम्हाला मी पुढे दाखवते. तर बघा ह्या खूप छान वाटत होतं. इथे जो आहे तो चिता हरणांचा हरिणीचा शिकार करतोय. आणि इथे जे आहे ते असे इथे दाखवलेलं आहे की इथे बॉ लोक उभे आहेत आणि जंगल वगैरे आहे असं काहीतरी त्यांनी दर्शवलं होतं. इथे विहीर आहे आणि विहिरीतून एक जी लेडीज आहे मला वाटतं पाणी घ्यायला आलेली आहे बघायला. त्याच्याच जवळ जे आहे ते श्रीकृष्ण आणि आपलं त्यांची आई यशोदाचं हे दाखवलेलं आहे माखन खाताना, माखन हे करताना. तर बघू शकता तुम्ही. आणि श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र बघा माखन मटकी तोडायला गेलेले आहेत असं तिथे दाखवलेलं होतं.
हे राम सीता वन वनवासात जाताना इथे दाखवलेलं आहे त्यांनी. त्याच्याच जवळ आहे ते सीता हरण दाखवलेलं आहे. रावण सीतेला घेऊन जातो तेव्हाचं त्यांनी ते दृश्य तिथे दाखवलेलं आहे. आम्ही सहा वाजता इथे बघण्यासाठी निघालो होतो आणि खूप असं अंधार पडला होता, त्यामुळे ना असं फार दि दिसत नव्हतं व्यवस्थित. तर बघा एक जी लेडीज आहे ना तिथे राजाला घाबरून तीन महिने त्या उटामध्ये जाऊन लपलेली होती असं दाखवलेलं आहे. आणि हे इथे आहेत हनुमंत आणि राम लक्ष्मण. त्याच्यानंतर इथे कीर्तन चालू आहे आणि छान असं कीर्तन मंडळी जमलेली आहे. तर इथे कीर्तन होत होतं. तर मी जो आवाज आहे तो म्यूट केलेला आहे, कारण आहे ना म्हटलं कॉपीराईट वगैरे जर आलं तर, म्हणून मी ते बंद करून दिलेलं आहे. इथे जे आहे ते आपलं रामाला राम आणि लक्ष्मण आणि लक्ष्मणाला बाण लागलेला होता ना, त्यामुळे ते इथे मूर्छित पडलेलं आहे आणि हनुमंत जे आहे ते संजीवनी बुटी घेऊन आलेले आहे, ते दाखवलेलं आहे. इथे श्रीकृष्ण आहे ते पाळणा घेत आहे, तर खूप सुंदर वाटत होतं. आणि इथे जी आहे ती सभा चालू होती राजा आणि त्यांची. इथेही आवाज होता पण मी तोही म्यूट केलेला. इथे कुंभकर्ण झोपलेला आहे आणि त्यांचे जे सैनिक आहेत त्याला उठवत आहे की चला बाबा आता आपल्याला युद्ध करायला जायचं, उठ. आणि बघू शकता भाले वगैरे सर्व ते त्यांना टोचत होते, पण तरीसुद्धा कुंभकर्ण असा आहे की तो त्याला कितीही काही केलं, वाजे वगैरे लावले तर तो उठत नाही. आणि इथे ते इतके कलरफुल छान छान असे लाईट लावलेले होते जे चेहऱ्यावरती बघू शकता तुम्ही किती छान असा इफेक्ट हो येत आहे. आणि वरती बघा त्यांनी असा मांडो टाईप केलेला होता आणि खूप छान असे वॉर्म कलरचे लाईट लावलेले आहे. इथे महादेवांची वरात आहे, महादेवांचं लग्न ला लागायला जात आहे, तर त्याचं हे दृश्य दाखवलेलं आहे. आणि सर्व महादेवांचे जे भक्त आहेत जिच्यात मध्ये आपले भूत पेत प्रेत पिशाच आहेत सर्वात जास्त महादेवाच्या वरातीमध्ये, कारण महादेव सर्वांचा देव आहे म्हणून त्याला महा अस देव असं म्हटलं जातं. <clears throat> इथे बघा श्रीकृष्णाला आपली ते आंबे विकणारी येते ना, ते त्याचं दृश्य दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे भूतांची गुफा होती आणि इतकं अंधार होतं ना याच्यामध्ये की मी तुम्हाला सांगू शकत नाही. अक्षरशः मला भीती वाटत होती, पण त्याचे पप्पा मला म्हणत चल काय भीते वगैरे. तर मी तुम्हाला इथे इतकी खतरनाक खतरनाक आवाज येत होती ना की ते ऐकल्यानंतर वेगवेगळ्या कॅटेगरीचे भूत इथे होते.
आणि ते अंधार बघून तर खूपच हे वाटत होतं.
आणि इथे दोन गुफा आहेत म्हणजे भूतांच्या, तर ही एक गुफा होती आणि एक दुसरी गुफा आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेल.
मी थोडंसं इथे दाखवण्याचा प्रयत्न केला वेगवेगळे.
इथे जे आहे ते राम लक्ष्मण श्री शंकरांची पूजा करतायत, त्यांचं आराधना करतायत. आणि इथे बघा सीतामातांची अग्निपरीक्षा त्यांनी दा तिथे दाखवलेली आहे. इथे सागर मंथन होत आहे तर ते दाखवलेलं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही हे
खायला मागताय ते.
इथे द्रौपदी हरण दाखवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण अशी सभा भरलेली आहे आणि एका स्त्रीची सर्वजण गंमत बघताय, त्यांची जी साडी सोडली जाते तेव्हा. आणि ते कशामुळे, एका चुकीमुळे म्हणजे जुगार खेळण्यामुळे हा प्रकार घडला होता, एवढी महाभारत घडलेली होती. आणि इथे हे मिरर हाऊस आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे इथे त्यांनी सर्वीकडे मिरर लावलेले आहेत, रेक्टँगल, ट्रायंगल, खूप सारे असे मिरर मिरर आहे. आणि पुढे जाऊन तर पूर्ण मिरर हाऊस आहे. थोड्या क्लिप्स जे आहेत ते इकडे तिकडे झालेले आहेत. आणि हे बघा हा विष्णूंची मूर्ती किती मोठी आहे, अप्रतिम वाटत होती दिसायला, खूप छान. इतकी मोठी मूर्ती होती ना की आपण त्याच्यापुढे खूप लहान दिसत होतो. त्यानंतर इथे त्यांनी म्युझियम बनवलेलं आहे. <clears throat> ज्या जुन्या गोष्टी आहेत त्याच्यातनं आवाज वगैरे कसं येतं काय येतं ते तिथे दाखवलेलं आहे. आणि इथे सर्व देवी देवतांच्या त्यांनी मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि काही शोपीस आहेत राजस्थानचे ते त्यांनी इथे दाखवलेले आहेत.
तिथे गार्डन वगैरे पण होतं आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे झुले होते जिथे मोठे व्यक्तीही खेळू शकता. घसरगुंड्या होत्या जिथे मोठे आपणही खेळू शकतो. आमचं खेळून वगैरे झालं, सर्व बघून झालं आणि आठ साडेआठ वाजेचं टायमिंग असतो, त्यांनी बाहेर काढलं सर्वांना. त्यानंतर आम्ही आलो इथे मंदिरामध्ये आणि जेवण करायचं होतं, कारण सकाळचं आम्ही खाल्लेलं होतं. त्यानंतर आम्ही कुठेच थांबलो नव्हतो जेवायला आम्हाला, कारण इथेच पोचायला वेळ झाला होता. मग आम्ही रात्रीच जेवणाचा विचार केला. आम्ही नाश्ता केलेला होता एका ठिकाणी थांबून, पण जेवण वगैरे केलं नव्हतं कारण आम्हाला वेळ होत होता, त्यामुळे आम्ही स्किप केलं होतं. तर इथे नाश्त्यामध्ये आम्ही मस्त डोसा घेतलेला आहे, त्यानंतर सँडविच घेतलं होतं, मंचुरियन घेतलं होतं अजून आणि गुजराती थाळी असते ते घेतलेलं होतं. जे जेवणाची टेस्ट जी आहे ते खूप छान होती, अप्रतिम होती. आणि इथे असे काउंटर बनलेले आहेत, आपल्याला अगोदर तिथे जाऊन काय घ्यायचं आहे ते ऑर्डर द्यावी लागते, मग पैसे पे करावे लागते, आपल्याला एक अशी रशीद देतात आणि मग ते जाऊन आपल्या त्या काउंटरवरती जाऊन ते आपली ऑर्डर घेतात. आणि इथेच आमचं जेवण संपलं आणि इथेच मी व्हिडिओचा एंड करते. आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे उद्या आम्ही तिथे काय काय केलेलं आहे, काय काय बघितलं आहे ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. आणि तुम्हीसुद्धा इथे व्हिजिट करू शकता जर तुम्हाला करायचं असेल. मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, इथे बघण्यासारखं काय आहे ते सुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि थोडंफार जरी हेल्प तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू झाली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा आणि सर्वांना आनंदी ठेवा, आपण सुद्धा आनंदात राहा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.